नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत आता महिलांच्या खात्यावर 1500 ऐवजी 1 रुपया जमा होणार आहे. तर ही बातमी खरोखर आहे आणि सत्य आहे. तर या बातमीची सत्यता काय आहे ते आपण आज बघणार आहोत. चला तर बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा होईल. जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधीचा लाभ नाही, तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे, असे सांगून कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, असे आवाहन महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी केले आहे. तर मित्रांनो, ही एक सत्यता आहे. तर बघूया पुढील त्या काय म्हणतायत ते सविस्तरपणे बघूयात. तर बघा मित्रांनो, आदिती तटकरे मॅडम काय म्हणतायत, या योजनाद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिला अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी 1 रुपया जमा करण्यात येत आहे. पुढे काय म्हणालेले आहेत त्या, ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठलाही प्रक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका, असेही आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, ही आहे या बातमीमागची खरी सत्यता. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आणि माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.